नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. उत्तर कन्नड लोकसभेची निवडणूक म्हणजे मराठा समाजाच्या सामाजिक आणि राजकीय अस्तित्वाची लढाई. बिदर जिल्हा मराठा मोर्चाचे संघटक ॲडव्होकेट नारायण गणेश यांचे प्रतिपादन. खानापुरात पत्रकार परिषद. डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना निवडून आणण्याचे आवाहन करताना श्री नारायण गणेश.
आज ह्या ठिकाणी जमलेले आमचे दिलीपरावजी पवार साहेब, जे KKMPचे इथले तालुका अध्यक्ष आहेत, यांच्या घरामध्ये जिल्हा उपाध्यक्ष जे आहेत, आज ह्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स जे कशासाठी बोलवलं आहेत, बैठक कशासाठी बोलवलं आहेत म्हटलं तर त्याचा उद्देश तुम्हाला माहिती आहे की जसं आमचे वकील साहेब सांगितलेत.
जिल्हा उपाध्यक्ष.
सर्वप्रथम मी तुम्हाला हे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि यूट्यूब मीडिया आणि प्रिंट मीडिया यांचं सर्वांचं मी स्वागत करून मला सांगायचं असं आहे की आज मी बिदरहून, जमखंडीहून, भालकीहून, बेंगळूरहून आणि कर्नाटक राज्यातल्या सबंध कर्नाटक राज्यातल्या कानाकोपऱ्यातून जे मराठा समाज ह्या ठिकाणी खानापूर ते हळियाळपर्यंत, दांडेलीपर्यंत जे समाज आमचा फिरत आहे, समाजाचे वेगवेगळे घटक जे आहेत, वयोवृद्ध असो, युथ असो, आणखी वेगवेगळ्या संघटनेत कार्य करत असलेले मराठाचे युवक जे फिरत आहेत ते एकमेव यासाठी फिरत आहेत की तुम्हाला माहिती आहे की इतिहास, मी इतिहासामध्ये जास्त जात नाही, की आझाद भारत देशामध्ये भारत देश आझाद होऊन जवळपास 76-77 वर्ष संपले नाही, BJPने अथवा काँग्रेसने आम्हाला खासदारकीचं तिकीट कोणत्याच ह्याच्यामध्ये दिलेलं नव्हतं. आणि ह्या कर्नाटक राज्याच्या इतिहासामध्ये आज ह्या ठिकाणी उत्तर कन्नडा कारवार डिस्ट्रिक्ट जे आहे इथल्या पार्लमेंट सेगमेंटमध्ये आमच्या माजी आमदार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना जे खासदारकीचं कॅन्डिडेचरशिप डिक्लेअर केलेलं आहे, केवळ आणि केवळ ह्या मराठा समाजाचे आहेत म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक तिकीट असो, मिनिस्ट्री असो, हे सर्व जातीवर येऊन त्यांनी थांबलेलं आहे. आणि कर्नाटक राज्यामध्ये एक मुस्लिम समाजाला दिलेलं आहे आणि एक मराठा समाजाला ह्या ठिकाणी दिलेलं आहे. तर आज काळाची गरज आहे की जर आज ही जर सीट आहे, जे अंजलीताई निंबाळकरांची जे सीट आहे खासदारकीची, हे जर आम्ही वाचवलो तर आमचं पुढे काय म्हटलं तर आमच्या येणाऱ्या काळामध्ये नवीन जे पिढी आहे आणि यूथ जे आहेत कर्नाटक राज्यातले, त्यांना TP, ZP या आणि असेंब्लीचे तिकीट मिळण्याचे कुठंतरी काय चान्सेस आहेत. जर हे जर तिकीट, हे जर सीट आपली गेली तर ना भूतो ना भविष्यतो आमच्या समाजाचं एक इतिहास लिहिल्यासारखं होतं आहे. आम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे, ह्या खानापूर तालुक्यातल्याच मराठा बांधवांना नसून सबंध उत्तर कन्नडा लोकसभामध्ये जितके काही आमचं समाज बांधव आहे कानाकोपऱ्यात गल्ली बोळामध्ये, तर त्या समाजाने जागृत झालं पाहिजे आणि जागृत होऊन सनी एक मताने एक मराठा समाजाचा वोट, एक मराठा समाजाचा माणूस इतर जातीच्या 10 वोटांना आणून सनी बहुमताने काय म्हटलं तर डॉक्टर अंजलीताई निंबाळकरांना निवडून आणून दिलं पाहिजे. आज ह्या ठिकाणी मी तुम्हाला तेही सांगतो, ही एक बाजू झाली समाजाची आणि ही लढाई जी आहे आज आम्ही जे कर्नाटक राज्याच्या कानाकोपऱ्यातून जे आलेलो आहेत हे समाजाच्या सामाजिक आणि राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. आणि हे अस्तित्व आम्हाला जर कर्नाटक राज्यामध्ये आमच्या समाजाचं जर टिकवायचं असलं तर हे लढाई आम्ही लढलं पाहिजे. आणि प्रत्येक समाजाचा माणूस हे अंजलीताई निंबाळकर हे थांबलेले नाहीत, हे समाजाचा शेवटचा माणूस हे शेतामध्ये काम करतोय तसा शेवटचा माणूस काय म्हटलं तर मी स्वतः पार्लमेंटला थांबलेला आहे, स्वतः मला तिकीट भेटलेलं आहे. अशा पद्धतीनं ह्या पद्धतीनं 11th our ज्याला म्हणतात म्हणजे युद्ध पातळीवर हे काम करून सनी आपण दाखवायचं आहे, हे सीट जितवून दाखवायचं आहे. हे एक बाजू झाली. दुसरी बाजू आहे की BJP जे आहे, पक्ष जे आहे, आजपर्यंत आझाद भारत देशामध्ये BJP पक्ष आमच्या समाजाला केवळ आणि केवळ यूज केलेला आहे, वापर केलेला आहे. वापर कशा पद्धतीचं केलेलं आहे म्हटलं, आम्ही मराठा समाज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही वंशज आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, तर म्हणून आम्हाला तुम्ही हिंदू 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 म्हणून सनी आम्हाला एक पारंपरिक वोट आहे हे मराठा समाजाची BJPची म्हणून नाही आम्हाला कुठल्या आमदारकीचे तिकीटं देतात, नाही आम्हाला खासदारकीचे तिकीटं देतात आणि हे ह्या ठिकाणी ठेवतात. आणि इतक्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये एक मी तुमच्या माध्यमातून ह्या खानापूर तालुक्यामधून मी बिदरमध्ये प्रेस कॉन्फरन्स करून सनी खंडन केलेलं आहे की गेल्या आठवड्यामध्ये आमचे एकमेव जे कॅबिनेट मंत्री आहेत कर्नाटक राज्यामधले, एकमेव जे कॅबिनेट मंत्री आहेत आमचे संतोषजी लाड साहेब, त्यांना हे कर्नाटक राज्याचा BJPचा जो अध्यक्ष आहे सन्मान्य विजयेंद्र साहेब यांनी नालायक हे जे पद शब्द केलेत आणि शब्द जे यूज केलेत त्यांनी येत्या काळामध्ये 8-10 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये जर त्यांनी पब्लिकली सार्वजनिक जर माफी मागितली तर ठीक आहे, आणि जर माफी नाही मागितलं तर समाज, तुम्हाला माहिती आहे की समाज जर आमचा पेटून उठला तर कसा उठतोय. बिदरपासून म्हैसूरपर्यंत आम्ही मराठा क्रांती मोर्चा केलेले लोक आहोत. जर खवळला तर अशा पद्धतीचं खवळतं, एकही सीट लागू देत नाही. तर हे जर माफी मागितलं तर ठीक आहे, नाही मागितलं तर आम्ही राज्यातंत काय म्हटलं तर एक होराटा करण्याचा सुद्धा काय आम्ही निर्णय घेतलेला आहे. तर आज ह्या ठिकाणी इतकंच सांगायचं आहे की सबंध कर्नाटक राज्यातला मराठा समाज अंजलीताई मॅडमच्या मागे आहे आणि कळकळीची विनंती आहे की खानापूरपासून दांडेलीपर्यंत जे आपला समाज आहे, 3-3.5 लाखचा जो समाज आहे ह्या पार्लमेंट सेगमेंटमध्ये, ते सुद्धा समाज काय आपापल्या घरातून जागे होऊन आता ही शेवटची लढाई आहे, आता आमच्या समाजाच्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे, हे समजलं पाहिजे. म्हणून मी माझ्या सर्व समाज बांधवांना सांगण्यासाठी मी तुमच्या प्रेससमोर आलेलो आहे. मी बिदरचा आहे, मराठा क्रांती मोर्चाचा संयोजक ॲडव्होकेट नारायण गणेश.